महाराष्ट्रातील आणि विशेषतः सीमा भागातील लोकांना वाटते की Belgaum शहर महाराष्ट्रात असायला हवे होते. तर असं वाटण्यामागेही काही कारणे आहेत. तर Belgaum या शहराच्या आणि आसपासच्या सीमावर्ती भागात मराठी भाषिक लोकांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. महाराष्ट्र एकीकरण समितीच्या मते Belgaum त मराठी भाषिकांचे स्पष्ट बहुमत होते आणि आजही आहे. भाषिक आधारावर राज्यांची पुनर्रचना झाली असताना मराठी भाषिक बहुल असलेला हा प्रदेश तत्कालीन म्हैसूर म्हणजेच सध्याचे Karnataka या राज्यामध्ये समाविष्ट करण्यात आले, जे मराठी भाषिकांच्या इच्छेविरुद्ध होते. स्वातंत्र्यापूर्वी आणि राज्य पुनर्रचना होण्याआधी म्हणजेच एकोणीसशे छप्पन पूर्वी Belgaum हे पूर्वीच्या मुंबई राज्याचा एक भाग होते. सुमारे दीडशेहून अधिक वर्षे Belgaum चा भाग मुंबई राज्याच्या प्रशासनाखाली होता. संयुक्त महाराष्ट्राच्या निर्मितीसाठी झालेल्या चळवळीत Belgaum ने सक्रिय सहभाग घेतला होता. Belgaum येथे झालेल्या मराठी साहित्य संमेलनात संयुक्त महाराष्ट्राचे रणशिंग देखील फुंकले गेले होते. Belgaum शहरावर मराठी भाषा आणि मराठी संस्कृतीचा प्रभाव आहे असे मानले जाते. येथील जनजीवनावर खास करून शहरातील बुद्धिजीवी वर्गावर मराठी संस्कृतीचा ठसा आहे. Belgaum महानगरपालिकेवर अनेकदा महाराष्ट्र एकीकरण समितीचे म्हणजेच मराठी भाषिक लोकांचे हित जपणारा पक्ष हा बहुमतात राहिला आहे. मग मित्रांनो, महाराष्ट्राला Belgaum हे आपल्यामध्ये सामील व्हावे असे का वाटणार नाही हे सांगा पाहू. यावर तुम्हाला देखील काय वाटते हे नक्की कमेंटमध्ये कमेंट करा.